आपल्यासोबत बोलण्यासाठी manoj jarange patil आहे. भाऊ, काय सांगाल, Nagpur ला शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निघत आहात?
हो, कालच्या सरकारकडून झालेला प्रयत्न शेतकऱ्यांना अडचणीत होतोय. मग आंदोलक ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस आपलं कर्तव्य असतं शेतकऱ्याचं पोरगं म्हणून की योग्य वेळी आपण त्यांच्या पाठीशी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून उभा राहायला पाहिजे आणि त्या भूमिकेतून आम्ही आज आंदोलनाकडे चाललोय.
सरकार हे शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहे अशा प्रकारचा आरोप होत आहे. शेतकरी नेतेकडे काय सांगाल?
टप्पर नाही हो त्यांची हे करायची, पण ते आपल्यावर असतं सगळं. आपण सरकारने काय चाल टाकली आणि आपल्याला काय चाल टाकायची ते आपल्यावरती असतं.
6 वाजायला 2 मिनिटं कमी असताना न्यायालयाचा आदेश हा आंदोलकांना मिळतो, काय सांगाल?
नाही, न्यायदेवतेबद्दल मी बोलणार नाही, कारण शेवटचा आम्हाला अनुभव आहे. शेवटचा आधार गोरगरिबांचा काय तर न्यायदेवता आहे.
सरकारचं शिष्टमंडळ भेटायला येत होतं 4 वाजतापर्यंत, परंतु आलेलं नाही. न्यायालयाचा थेट आदेश आला, त्यानंतर काही वेळानंतर शिष्टमंडळ मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
ते एक प्रकारचा डाव असतो, प्रतिडाव कसा टाकायचा हे आपल्यावर असतं.
2 तारखेला जरांगे हे मीटिंग घेणार होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही नाही, शेतकऱ्यांचे हे बघा, नुसतं मिटिंगा घेऊन मोठेपण गाजवण्यात काय अर्थ नसतो, सभा घेऊन मोठेपण गाजवण्यात काय अर्थ नसतो. कुणीच काही करत नव्हतं, मग ते शेतकऱ्यांचे फोन यायचे की आपण लढा उभा केलाच पाहिजे. म्हणून म्हणलं चला 2 तारखेला शेतकरी संघटनेचे सगळे अभ्यासक, राज्यातले सगळे तज्ज्ञ, मग कसं कसं केलं पाहिजे, ह्या आंदोलनाचं काय करायचं म्हणून बैठक बोलवली होती. तेवढ्यात हे आंदोलन उभं राहिलं. मग एकजूट दिसली पाहिजे ना, त्यात काय अर्थ आहे का? इकडं आंदोलन Nagpur ला सुरू ना, आपण इकडं उड्या आणायच्या, माझ्या बुद्धीला नाही पटत वय असलं. आपलं माझ्याकडं कसं क्लिअर काम आहे, आहे तेच बोलणार. मला ते योग्यच वाटलं नाही, म्हणलं ही बैठक रद्द, इकडं आंदोलन सुरू आहे ना, दोन दोनची काही गरज नाही. यांचं मागण्या नाही मान्य झालं तर मग सरकारला दाखवतो कसं असतं.
बच्चू कडू हे सरकारच्या वतीने शिष्टमंडळ भेटायला जाणार आहे सरकारला, जायला हवं की नको, काय तुमची भूमिका?
याच्यात मी काय बोलणार नाही. माझं कर्तव्य काय होतं, काल शेतकऱ्यांवरती इतकं लढत होते ते, त्यांच्यावरती संकट आलं, अटीतटीची वेळ आली, त्यावेळेस त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणं शेतकऱ्यांचं पोरगं म्हणून हे आमचं कर्तव्य होतं. म्हणून आम्ही तातडीनं आंतरवाली सोडली आणि Nagpur कडे निघालो साथ देण्यासाठी. जालना जिल्ह्याची हद्द सोडल्याच्या नंतर हे असं ऐकायला मिळालं हे ते, पण त्यातलं मला काय माहीत नाही, ते जाणार आहेत का नाहीत का, आणि जा नका जाऊ हे म्हणण्याचा मला कुठलाही अधिकार नाही, कारण आंदोलन वेगळे वेगळे असते. आमचं आंदोलन वेगळं आहे, हे आंदोलन वेगळं आहे. ते कसं चालवायचं, कसं हाताळायचं, त्याचे टप्पे कसे पाडायचे, जे ते आंदोलकानं अगोदरच ठरवलेलं असतं आणि त्यानुसारच त्या नियमात राहून, त्या आचारसंहितेत राहूनच ते काम करत असते. उगाच आता मला शेतकरी आंदोलनातलं काही कळतच नाही आणि मी म्हणा हां हे करू नका, आणि लॉस झाल्यावर माझ्या याच्यातलं मला माहिती हा कसं मिळवायचं, काय करायचं आणि कोणाची पळता भुई कमी करायची हे मला चांगलं माहिती.
जरांगे पाटील शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या आंदोलनासाठी पुढे लढा देणार का?
आज होईल ना, आता पुढं लढा द्यायची काय गरज आहे, आता आज होईल ना.
Pankaj Gadge, Pudhari news, Wardha.